जवा बघतीस तू माझ्याकडं, बघतीस तू माझ्याकडं, मला आमदार मला आमदार झाल्यासारखं वाटतंय वाटतंय. हा मला भरलं तुझं वाऱ्यावर, मी तुझा उमेदवार ग. मला भरलं तुझं वाऱ्यावर, मी तुझा उमेदवार ग. तुझ्या एका मतासाठी माझं काळीज तुटतंय, तुझ्या एका मतासाठी माझं जीना तुटतंय. जवा बघतीस तू माझ्याकडं, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. मेरी लाड़ी को सासरवाड़ी को क्या
मेरे को ससुरवाड़ी को लेके जाऊं क्या जाऊं क्या?
मैं तुझसे मिलने आ जाऊं क्या, ढोल में हल्दी बजाऊं क्या?
तुझसे मिलने आ जाऊं क्या, मैं बोल में हल्दी बजाऊं क्या? तुझसे मिलने आ जाऊं क्या, बोल में हल्दी बजाऊं क्या?
सुटला माझा पदर बाई, मी नव्हते भानात. सुटला माझा पदर
बसा खाली गुडघ्यावर, गुडघ्यावर बसा.
नव्हते भानात भानात. बाई सुटला माझा पदर बाई, मी नव्हते भानात. आणि काळूबाईचं वार माझ्या भरल्या अंगात. सुटला माझा पदर बाई, मी नव्हते भानात. सुटला माझा पदर बाई, मी नव्हते भानात. आणि काळूबाईचं वार माझ्या गार डोंगराची हवन बाईला सोसना गारवा.
डोंगराची हवा आईला सोसाना गार, डोंगराची हवा.
गार आई राजा उधम. मी म्हणलं बिचारे खरंच अंगात आणलंय का काय, म्हणून मी थांबवलं. तर मला काय माहिती आहे, काय अवघडच कार्यक्रम आहे. सह्याद्री या बरं, यांना पैठणीची फिक्स करा, भारी केलं यांनी.
हो, यांना सेमी फायनलला घेऊ.
अ सह्याद्री आता साऊंडवाल्याच्या जीवावर आहे, आपला साऊंडवाला आता काही टेन्शनच नाही. हे सगळ्यांबद्दल काय वाटतं तुला?
हे.
Okay ready. बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, बाई भक्ती बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, बाई पण भारी देवा, बाई पण भारी र. अरे संसार संसार कसा तवा चुल्यावर, आधी हातावर टाका मग मिळते भाकर.
संसार संसार
ए बाई पण भारी देवा, बाई पण भारी, बाई पण भारी देवा, बाई पण. हो, खाली बसायचं नाही या. दहा मिनिटं स्वतःसाठी जगा. मी करतो तसं करा. हे वाजव,
चल आता होऊन जाऊ दे धिंगाणा.
आवाज वाढवा, आवाज गाण्याचा. हा,
ए काय हे झालं अंगात आलं करायला लागली तना तना. हा काय हे झालं अंगात आलं करायला लागली तना तना.
हात वरती. हा, एक दोन तीन चार.
कसं वाजायला लागलंय खाना खाना, ही नाचायला लागली दना दना. वाजायला लागलंय खाना खाना, ही नाचायला लागली दना दना. वाजायला लागलंय खाना खाना, ही नाचायला लागली दना दना.
हा, ओ कसं वाटतंय आज? स्वतःसाठी जगल्यासारखं वाटतंय का? तड़पती कोई जन्नत की मेरे कॉलेज की. दादा आपले किरण दादा साऱ्यांच्या मनात ठासून बसलाय एकच यो नेता. पॅड वाढव ना जरा. पक्या पॅड वाढव, पक्या पॅड वाढव. हे दादा आपले किरण दादा, हे दादा किरण दादा. अहो रेकॉर्ड ब्रेक केलं या त्यानी. बाळा हे तुझ्यासाठी घेतोय युट्यूब साठी बरं का. अरे रेकॉर्ड ब्रेक केलं या त्याने हाफ आणि फुलच्या गुन्ह्यात. अय अरे रेकॉर्ड ब्रेक केलं या त्याने हाफ आणि फुलच्या गुन्ह्यात. म्हणतो जेव्हा भेटन तुला मी गुन्ह्यात. रेकॉर्ड ब्रेक केलं या त्याने हाफ आणि फुलच्या गुन्ह्यात. रेकॉर्ड ब्रेक केलं या त्याने हाफ आणि पब्लिक हात वरती. म्हणतो भेटल जेव्हा मी गुन्ह्यात मला. अरे माझ्यासाठी झालाय खेळ कितीचा पाहिला येरवडा झेल. पोलिसांनी अटक केलं, हात पाय बांधून याला नेलं, याला नेलं पोलीस.
बरं का आता राहिलं ना काही नवी आणि जुन्यात, बरं का आता राहिलं ना काही नव्या. एकदा किरण दादासाठी हात वरती. जेव्हा भेटल तुला मी पुण्यात, मग गोण्यात. हो, असं दादा नंबरच सरकार, किरण दगडे एक नंबर, नंबर एक नंबर, किरण दादा एक नंबर, भल्या भल्यांना करतोय गार, किरण दादा हाय लय भार. होतोय त्यांनी केलंय त्यांनी आपण भूच्या गुन्ह्यात. दोन्ही हात वरती. मग भेटायला जावा मी पण हाताचा करा हो गुन्ह्यात. हो, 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 हो. माझ्या काळजावर घातला या घात, या या टायगरला जीव थोडा लावू ग, थोडा या टायगरला थोडा लावू पोरी. हो, टक्के रुपाची पोरगी माझ्या मामाची, लागीन मारते माझ्यामध्ये, लागीन मारते. हो, तिला फिरवीन फिरवीन. खंडेराया झाली माझी दैना दैना र, तिच्या विना जीव माझा राहीना. ए, खंडेराया झाली माझी दैना दैना ग, तिच्या विना. अरे बार बार करेगी कॉल, कॉल उठाने का वो बुलाती है,
मगर जाने का नहीं,
वो बुलाती है मगर जाने का नहीं. वो बुलाती है मगर वो बुलाती है. तुझ्यापेक्षा भारी तू भन्नाट पोर, तुझी फॅशन सगळ्यांच्या वरची, तुझी फॅशन सगळ्यांच्या वरची. अगं मी तुझा परशा ग, तू माझी आरती. मी तुझा परशा ग, तू माझी आरती. गावात बोबाट झाला न परशा कामातून गेला, माझ्या मागे नका आला, लयच हुरूप आला. मला समजून घेणार ना मिसकॉल देणार, उचल उचल पटपट होणार घेणार, उचल घेणार. काय करणार करून घरची, काय करणार. ओ अगं मी तुझा अगं येईच भारी तू भन्नाट पोरी, तुझी फॅशन सगळ्याच्या वर, तुझी फॅशन. असं आहे. अर्जुन लास्ट गाणं आता सगळ्या माहिती.
भारी वाटतंय.
इंस्टाग्राम काय वाटतंय?
मस्त.
असं कधी जगायला मिळालं का?
नाही, एक नंबर.
किरण दगडे पाटलांना विसरायचं नाही की त्यांनी हा कार्यक्रम ठेवला. जेव्हा वेळ येईल त्यावेळेस त्यांच्या पाठीशी उभं राहायचं. जात, धर्म, पक्ष विक्ष नाही बघायचं, एकच नाव किरण दगडे पाटील आणि ह्यांच्या पाठीशी उभं राहायचं. रेडी का?
आकाश.